पावसाचा वेग कमी झाला आहे, पण मुसळधार पावसासाठी सज्ज रहा. हवामान खात्याने गणेश उत्सवापर्यंत मुंबई आणि उपनगरांसाठी अलर्ट जारी केला आहे. बीएमसी निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू वेगळे होऊ शकतात. बेस्ट बस कर्मचारी निवडणुकीत पराभवामुळे युतीची शक्यता कमकुवत झाली आहे. मुंबईत मुसळधार पावसात लोकांच्या असहाय्यतेचा फायदा घेणाऱ्या कॅब चालकांवर कारवाई. 147 चालकांवर गुन्हा दाखल. पावसात लोकांकडून 4 पटीने भाडे आकारले. ओव्हरलोडिंगमुळे मोनो ट्रेन पुन्हा अडकली. आचार्य अत्रे स्टेशनजवळ 50 प्रवाशांना उतरवण्यात आले. ओव्हरलोडिंगची समस्या गंभीर होत आहे. अटल सेतू पूल इलेक्ट्रिकल वाहनांसाठी टोलमुक्त केला. यानंतर समुद्री आणि मुंबई एक्सप्रेसवे लवकरच टोलमुक्त होणार. रस्ते कारवाई सूट बद्दल सर्व जाणून घ्या. ठाण्यातही लवकरच धावणार प्लॉट टॅक्सी, भाडे फक्त 30 रुपये असेल, प्रताप सरनाईक यांनी केली घोषणा. पावसानंतर वसई विरार सखल भागात पाण्याची पातळी 70% कमी, लोकांना काही दिलासा मिळाला. रात्री देखील मेट्रोने प्रवास करता येईल. ajit pawar यांनी गणेश उत्सवाच्या दरम्यान सकाळी 6 ते रात्रीच्या 2 पर्यंत मेट्रो धावेल अशी घोषणा केली. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बेस्टने 26 ऑगस्ट ते 5 सप्टेंबरच्या दरम्यान मुंबईत आणखी नवीन 26 बस चालवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे दिल्ली मुंबई railway मार्गावरील 18हून अधिक गाड्यांचे काम प्रभावित, रेल्वेचा वेग मंदावला. पवई हिरानंदानी परिसरातील जयभीम नगरामधील फुटपाथवर बांधलेल्या सर्व झोपडपट्ट्या पाडण्यात आल्या. बेकायदेशीर बांधकामावर बीएमसीची बुलडोझर कारवाई. आता गणेश भक्तांचा प्रवास आनंददायी होईल. गणेश उत्सवासाठी 380 विशेष गाड्या चालवल्या जातील, तर एकट्यामध्ये railway 296 सेवा चालवणार. पूर आल्यानंतर बीएमसीने विक्रोळी ओव्हरब्रिजची पाहणी केली. पाणी साचू नये म्हणून ड्रेनेज सिस्टम करण्याची तयारी सुरू. गिरगाव येथील इस्कॉन मंदिराला तिसऱ्यांदा धमकी. बॉम्बच्या धमकीनंतर ईमेल पाठवणाऱ्यांचा शोध सुरू आहे. मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपतींसाठी 474 कोटी रुपयांचा विमा. किंग सर्कल येथील जीएसबी सेवा मंडळाला मिळेल आतापर्यंत सर्वात मोठे विमा कवच. मुंबईत मुसळधार पावसानंतर लोकांमध्ये लेप्टोस्पायरोसिसचा धोका वाढला. बीएमसीने सर्व रुग्णांना सतर्क केले. सचिन तेंडुलकरच्या पत्नीने विरारमध्ये घर खरेदी केले. अंजली तेंडुलकरने पेनिन्सुला हाईट्सच्या तिसऱ्या मजल्यावर 32 लाख रुपयांचा फ्लॅट खरेदी केला.
नागपूर पोलिसांनी मोठी कारवाई केली. अनेक दिवसांपासून फरार असलेल्या भोंदू बाबाला अखेर अटक केले. त्याने काळ्या जादूचे नाटक करून हजारो महिलांना आपले बळी बनवले आहे. मुंबईत सोन्या चांदीच्या किमतीत बदल. 22 कॅरेट सोन्याचा भाव 10 ग्रॅमची किंमत 92,150 रुपयांवर पोहोचली, तर चांदीची किंमत 1,18,000 रुपये प्रति किलोग्रॅमवर पोहोचली. मिठी नदी स्वच्छता घोटाळा प्रकरणात कॉन्ट्रॅक्टदाराच्या अडचणी वाढल्या. कॉन्ट्रॅक्टदार शेरसिंग राठोडला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी.